सर, राज्य सरकारच्या या निर्णयामागे कुठेतरी राजकीय हेतू दडलाय का? म्हणजे राजकीय राजकारणाच्या डोहाळे लागलेले काही नेते, असं म्हणजे थेट म्हणायलाही हरकत नाही, कारण एखाद्याचं जर स्वप्न वरचं असलं आणि एखाद्या प्रदेशात जर त्या ती भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या जर वाढत असली तर त्या लोकांचं मन समाधान व्हावं किंवा त्यांना आपल्याकडे आकर्षित करता यावं यासाठी केलेला हा प्रयत्न वाटतो का तुम्हाला?
शंभर टक्के आहे सर तो,
कारण महापालिका निवडणुका तोंडावर आहेत, प्रत्येक शहरात हिंदी भाषिकांची संख्या वाढलेली आहे. पाणीपुरीच्या ठेल्यापासून तर भेळच्या गाड्यांपर्यंत, तर लहान मोठी छोटी कामं करण्यापासून तर पार कंपनीत राबण्यापर्यंत हे लोकांची संख्या वाढलेली आहे. हे लोक इकडे आले म्हणजे यांचे पार वोटिंग कार्डपासून आधार कार्ड सगळं हे बदल करतात, त्यात एडिट करतात. तर ह्या लोकांना कुठेतरी आपल्याकडे वळवण्यासाठी हा निर्णय घेतलाय का?
शंभर टक्के. मला तर असंच वाटतंय, कारण याच्यामध्ये काय मुलांचं हित बघण्याचा काही दृष्टिकोन आहे असं मला वाटत नाही. यामध्ये काय त्यांचे कॅल्क्युलेशन्स असतील मला माहीत नाही, परंतु हा निर्णय मला राजकीयच वाटतो. त्यांचे स्वतःचे काय कॅल्क्युलेशन्स असतील ती मला म्हणजे आपण काय त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आता ही जी हिंदी ते लादत आहेत, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे ना की नाही हो, हिंदी ही संपर्क सूत्र, एक नवीन शब्द वापरला, ते पहिले राष्ट्रभाषा म्हणत होते, पण त्यांनी आता राष्ट्रभाषा शब्द नाही वापरला, ते संपर्क सूत्र म्हणतात आणि बाकीच्यांना राष्ट्रभाषा म्हणायला लावलाय त्यांनी.
संपर्क
संपर्क सूत्र, मला एक तुम्ही सांगा, पहिला मुद्दा, पूर्वी पाचवी ते दहावी हिंदी होतं, मग पाचवी ते दहावी हिंदी असलेले जे लोक होते त्यांना काय समस्या गेल्या हो मला सांगा बरं तुम्ही, की त्यांनी तुमच्याकडे येऊन सांगितलं का की अहो ते मला ना तुम्ही पाचवी ते दहावी फक्त सहाच वर्ष हिंदी शिकवलं ना, त्याच्यामुळे मला ना हिंदीच बोलता आलं नाही आणि मग ते आमचं कम्युनिकेशन झालं, अशी तक्रार आली तुमच्याकडे कधी?
हम्म.
नाही आली.
नाही नाही
बरं, जे लोक पाचवीपर्यंत गेले पण नाही, ते चौथीपर्यंतच होते, ते हिंदी कधी शिकलेच नाही, ते लोक सुद्धा आता ओलाचे ड्रायव्हर आहेत किंवा बाहेर ट्रक नेतात किंवा बाहेर फिरतात, सगळ्या टुरिस्टचे कामं करतात, त्यांना कधी समस्या आली नाही. त्यांना ते तर ते तर औपचारिक हिंदीचं शिक्षण पण नाही घेतलं त्यांनी.
म्हणजे
मी तुम्हाला सांगू का, तुम्ही जी हिंदी शिकवताय ना ती हिंदी ही संपर्क सूत्रवाली हिंदी नव्हे. तुम्ही काय शिकवता, मैंने विचार किया किंवा मेरे मन में विचार आया, हे तुम्ही शिकवता. बोलणारा बाहेर काय बोलतो, मेरे दिल में खयाल आया, बरोबर आहे. इकडे तुम्ही शिकवता की मुझे बहुत दुःख हुआ, बोलणारा बाहेर म्हणतो मुझे बहुत अफसोस हुआ. हे जे दोन वेगवेगळ्या भाषा आहेत ना ह्या, म्हणजे दोन वेगवेगळ्या शैली, भाषा म्हणू शकत नाही, कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, मी नाही सांगत. सुप्रीम कोर्ट म्हणतं का उर्दू आणि हिंदी ह्या एकच भाषा आहे.
जसं मी तुम्हाला सांगितलं की उर्दूपासूनच हिंदीची निर्मिती झाली, म्हणजे उर्दू हिंदी एकच भाषा झाली. त्याच्यामध्ये सिंटॅक्स सारखा असतो, जे वाक्यरचना किंवा वाक्यविन्यास असतो तो सारखा असतो, शब्दांचा फक्त थोडा फरक पडतो. तर तुम्ही जे शिकवताय ना, जे हिंदूंची भाषा आणि मुसलमानांची भाषा असं भांडण करून तुम्ही जे बायफर्केशन केलं आणि वेगळी भाषा काढली, ती तुम्ही शिकवता शाळेमध्ये. आणि ते मुलं ते तर सेक्युलर असतात, त्यांना काय धर्माशी किंवा सर्वसामान्य माणूस हा सेक्युलरच असतो, याला काही धर्माबिर्माशी देणं घेणं नाही. त्याला जी संपर्क म्हणून जी सर्वसाधारण बॉलिवूडची जी भाषा शिकवली जाते किंवा चॅनलवरची भाषा असते ती भाषा तो बोलतो. मुझे अफसोस हुआ, मुझे महसूस हुआ, है ना.
Subscribe to One India and never miss an update.